आहे बाबा म्हणे. कामठीची घटना आहे, सत्य घटना सांगतोय. बाबामध्ये आणि आमच्यामध्ये का फरक आहे? बाबाच्या शब्दाची बरोबरी नाही करू शकतो आम्ही, नाही करू शकत. तो म्हणे ह्या तूप इथं बसलेल्या लोकांना जर वाढत असतील तर वाढ म्हणण्यात ही आपली वाटी उचलणं घेऊन जा म्हणे. कसे होते हो बाबा? आणि आम्ही कसे आहो? आम्ही कसे आहो? बकरा खाते सेवकाच्या घरी. एका सेवकाला जो आमच्यासोबत संचालक होता, फोन आला जेवण करता करता, आणि त्यांना सांगितलं त्या सेवकानं, साहब बोले आराम नहीं हुआ कुछ नहीं, अबे भगवान की फोटो उठा और फेंक दे बोले. बरोबर आहे? माजी संचालक नाव विचारायचं नाही, यालाच विचारलं, जाहीर नाही करत. मटन हे दे ते दे, तर त्याने बाल्टीत ठेवून दिली, गेले खाल्ले बोले बाल्टी की बाल्टी. असे लोक जे भगवंताच्या फोटोला फेकायला लावते, अवे अशा लोकांसोबत संगत बी करणार नाही. परिणाम जे बी हो. ट्रस्ट निर्माण झाला, सर्व केले, आम्ही त्याच्यासोबत जाऊ बसून झालो. काऊन? ओटासाठी कधीच जाणार नाही साहेब. ज्याने मंडळाचा विरोध केला, संस्था निर्माण केल्या, ट्रस्ट निर्माण केली, त्याच्या दरवाजामध्ये ओट मागायला कधीच जाणार नाही साहेब. मी ना प्रत्यक्ष डोळ्याने पाहिलं, माझी पदाधिकाऱ्याला ओम वाल्याच्या घरी जाऊन सनी ओट मागताना मी पाहणार, प्रत्यक्षदर्शी आहो. मी नाही करणार साहेब, शब्द आहे माझ्यावाला. चाहे जेही परिणाम होईल, झुकणार नाही. हा प्रेमाने म्हणा गर्दन कापून घ्या, चालून जाईल. तुम्ही म्हणाल तुम्ही मोठा, बिलकुल मोठा, मी लहान होऊन जाईल तेव्हाही, परंतु असे कृत्य कधी करणार नाही. इथं रामटेक आहे, मोवाडी आहे, अहो बेकार आहे. मंडळ म्हणजे मंडळ, बाकी निर्माण केलेला संस्था हा सर्व बंडल आहे. केव्हा जळून जाईल काही सांगता येत नाही. लोक म्हणते रामटेकचा माणूस 1 रुपयाची फोटो देते, इथं 1 रुपयाला फोटो देते, आणि तिथं समोर गेल्याच्या नंतर त्या दानपेटीमध्ये 5000 रुपये टाकायला लावते. मोवाडी अंगात आली, बाबांनी लोकांचे भूत अंगात काढले आणि त्याच्या अंगामध्ये येऊ लागली, त्याच्या अंगात येऊ लागली. सांगा, आणि आम्ही त्या भूताच्या मागे मागे धावून राहिलो नाही. आणि त्या गरीबदासनी का म्हटलं, पैशासाठी खुर्चीसाठी मरी मारते. युवराज दादा मानव धर्म आणि अध्यक्षाला बदनाम करते. म्हणून मित्र हो, जास्त काही या ठिकाणी मला काही करत नाही. आता तुम्ही म्हणता पुरावे इथंच आहे, दुसऱ्या ठिकाणी नाही. बोरकरजीचे उदाहरण आहे. तुम्ही ना का केलं का नाही, लोक म्हणते त्यांना असं केलं म्हणून त्याचं तसं झालं. आणि इतके लोक ऍक्सिडेंट होऊन मेले, त्यांना का केलं हो? सटीची अक्षय ब्रह्माची लेख कधी तुटणार नाही. आता तुम्ही त्यागाचे हवन झाले पडोळे साहेब, तर किती हवन करता हो?
त्यागाचा हवन झाला. त्यागाचा हवन झाल्याच्या नंतर किती हवन करता? किती हवन करता हो? 9 हवन करता? मी म्हणतो 5. हरिचंद्रजी लांजेवार बाबाच्या आयतीमध्ये तुम्हाला सेवक नंबर सांगितला
हॅलो हॅलो. माझी त्यागाची हवन दिनांक 7 जानेवारी 1985ला झाली आणि आमच्या त्या काळामध्ये आमची त्यागाची हवन झाल्यानंतर फक्त 5च हवना करावं लागत होते. आम्ही 5च केले. त्या काळातले कोणी सेवक असतील तरी त्यांनी सांगावं, 5च होते आमच्याकडे.
या लांजेवारजी का? तुम्हाला माहित आहे का? माहित आहे का? नाही आहे. मग का हो हे माहिती नाही सांगायला पाहिजे का? लोकांना सावध नाही करायला पाहिजे का की बाबाच्या हयातीमध्ये कसं कसं होतं? बाबांनी वेळोवेळी प्रसंगानुसार तुम्हाला मार्गदर्शन केलं आहे, प्रसंगानुसार मार्गदर्शन केलं आहे. जसा रोगी येईल तसा तो डॉक्टर उपचार करते, नाही का? कसं कसं प्रसंग आहे हो? आणि आम्ही असे अनेक लोक म्हणते जुने लोक नागपुरात कोणीच नाही. अहो तुम्हाला सांगतो, एक एक जुना जुना व्यक्ती जर माझ्या जर प्रयत्न झाला, त्या प्रयत्नाला जर यश मिळालं तर जुने जुने व्यक्ती तुमच्या समोर स्टेजवर आणून सांगणार आहोत. जुने जुने व्यक्ती जे बाबाच्या हयातीमध्ये ज्यांनी बँक, दूध डेअरी वगैरे वगैरे बँकेमध्ये काय केले अशा लोकांना आणणार आहोत. हा अनुभव आहे नाही का? आता आपल्याला काय माहीत, ते आहे त्यांनी केलं म्हणून ते सांगून राहिले. अरे लोक जुने मार्गदर्शक लोक त्या सेवकाच्या तो मार्गदर्शकाचे पोरं दारू देतोय. जेव्हा मुला मुलीचे लग्न होते तो तो मार्गदर्शक मंडळाचा मार्गदर्शक त्या ट्रस्टवाल्याकडून त्या भंडाराहून नेऊन मार नेते, मार नेते आणि भाषण खूप ठोकते. कारण आमच्यासारखे लोक त्याच्यासमोर जाते का मतदान पाहिजे त्याला. मला बाजारातून आणतात. खोटं नाही आहे साहेब, तुम्ही त्या लांजावर गेले विचार, एकेकाचं नाव बी माझ्याजवळ आहे. मग आम्ही बोलतो तर का चुकीचं बोलतो का? लोकांना सावधान करतो आम्ही. मंडळाची हानी करणारे लोक तुम्ही आम्ही जाऊ, दुसरं कोणी नाही आहे, दुसरं कोणी नाही आहे. अरे म्हणून सांगतो वेळोवेळी कोणाच्या पायात लागणार नाही मित्र, त्या मंत्री राव का अजून कोणी राव, जीवनात पाया नाही लागेल. लागायचे आहे तर माझे मायबाप आहे, माझ्या भगवान आहे, त्याचे लागेल. आणि म्हणून जास्त काही येणार नाही. अरे माझ्या आम्हाला का नाही मिळालं मला माझ्या मला माहीत आहे. माझ्या मुला मुलीचे लग्न झालं, युवाई बी मुलाकडच्या सासरा तेही सेवक.
जावई मुलगा मिळाला तोही सेवक. साहेब बळोतरी मारत नाही. मी ना कधी विचार स्वप्नात विचार केला नव्हता. आज आमचे जावई डेप्युटी कमिशनर आहे. लोक जळत बी असतील नाही का? कोणाची देण यायची? आणि सर्वात जास्त जर देण असेल तर तुमच्या मायबापाची, माझ्या मायबापाच्या श्रेय, प्रेम, माझ्या मायबापाचा आशीर्वाद, कृपा. का नाही मिळालं हो? सर्वच मिळालं आम्हाला, परंतु आम्ही कुठंतरी चुकतो आहे, आम्ही कुठंतरी चुकतो आहे. आणि म्हणून या ठिकाणी काही जास्त बोलत नाही. बाबाचे उदाहरण दिले आणि पुराव्यासहित तुमच्यासमोर सादर केलं. तुम्हाला लढायचं बिलकुल लढा, माझं काही म्हणणं नाही. परंतु साहेब हे गोष्ट लक्षात ठेवा की या जीवनामध्ये या महान त्यागी बाबा जुमदेवजींनी जे संबंध जोडून दिलेले आहे ते संबंध तोडू नका, ते संबंध खराब करू नका. आता मी ना प्रत्येकाला समजवलं, प्रत्येकासोबत मिटिंगा घेतल्या, सर्वच केलं आहे. माझं लहान बनून गेलो आणि मला अध्यक्ष होतो मी, मला काय गरज आहे जायची, मी अध्यक्ष आहे, माझ्या हातात पावर आहे, काही पावर नाही. अरे त्याच्या पावर जेव्हा लाल चालल तुमची कलम तुझ्या बोट चालणार नाही, बोट चिपकणार नाही. 30 सप्टेंबर 2013ला महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या डाक तिकिटाचे विमोचन झालं गोंदियाला, कुडव्याला, बरोबर झालं का नाही झालं साहेब? हा मार्ग कुठपर्यंत गेला? अरे तुमच्या आमच्या लोकांच्या सहकार्य म्हणून झालं का नाही? ते झालं. 3 फरवरीला परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाला महात्मा गांधी व्यसन मुक्ती पुरस्कार चंद्रपूर चांदामध्ये दिला. युवराज दादाने मग सांगितलं, बरोबर आहे. आणि 12 मार्च 2018 होय साहेब की 19 होय, 19 ला का तिसरा पारितोषिक मिळालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा पारितोषिक समाजभूषण पुरस्कार मिळाला. मिळाला बाबांना. मेहनत कोणी केली हो? आम्ही केली, 11 लोकांनी. तुमच्या सहकार्य, तुम्ही परिश्रम केलं, तुम्ही ना सह्या केल्या, गावोगावी राबले फिरले, गाड्या घेऊन फिरल्या. त्या मंडळाने तुम्हाला पैसा दिला का? आदरणीय मार्गदर्शक मंडळ हे रात्र दिवस फिरले. आणि काही लोक, आमचेच लोक, तिथं बसणारे लोक, आम्हाला काय लय पाहिजे, हे पाहिजे का, हिशोब लिहायला लागते ना. नाही केलं, भेटलं, साधी बाब आहे का हो? पण नाही, काय काय लोकांना खपत नाही का मदनकर साहेबाच्या हस्ते झालंच नाही पाहिजे. होईल ना, पुढं बी होईल, पुढे बी होणार आहे, दुमत नाही. कोण मग अहंकार म्हणतात त्याच्यात तो अहंकार पाहत बस, आम्हाला काही घेणं नाही आहे, आम्हाला काही त्याच्यामध्ये काही घेणं नाही. हा गाव शेतकरी गाव म्हणते, अरे शेतकरी लोक राब राब राबते, आमचे मायबाप राब राब राबले या मार्गामध्ये, चांगले चांगले शिक्षित केलं त्या शेतकऱ्यांना, परंतु आम्ही त्या मायबापाला विचारू शकलो नाही. हे आमची दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि आम्ही म्हणतो मानव धर्म की जय और माँ बाप को फेको. नाही, ही आहे का हो माणुसकी? ही मानवता आहे का? अरे माणसाने माणसाशी माणसासारखं वागावं. अरे तुमच्यासारख्या जुन्या लोकांनी जर आम्हाला शिकवू शकले नाही तर का ठेवला हो जीवनामध्ये? आज पद आहे, उद्या नाही आहे. सारा बँकेच्या याच्यावर त्याच्यावर सारं आम्ही डुबवलं. कोण होते पता काढा. जे बोमलतात ना ते त्या काळामध्ये परमात्मा एक सेवक नागरिक सहकारी बँकेमध्ये 5 वर्ष सल्लागार होते. पुरावा पाहिजे असेल माझ्याकडे पुरावा आहे, पुस्तक आहे, कोणाच्यावर नाही आहे. नरहरी व्यंकटकर दादा आहे इथं, आहे का? हे यानं त्या पुस्तकाचं पूर्ण काय म्हणते, पूर्ण फोटो काढले आहे, माझ्याजवळ आहे. 10-10 वर्ष त्यांनी पद भोगले आणि आम्ही म्हणतो होतच नाही म्हणतो. माझ्याकडे या लेखी पुरावे देतो तुम्हाला, पण आम्हाला काही करायचे नाही, आम्हाला काही घेणं नाही. परंतु एकच मानता आहे की प्रत्येकाने आपापल्या परीनं वागावं. आणि मी नेहमी म्हणतो झालं गेलं विसरावं, परंतु लोक विसरतच नाही. मला मोठा पद पाहिजे तो घ्या, परंतु लोकांना डावलून करण्याचा प्रयत्न करू नका. आज आम्ही या ठिकाणी तुम्ही आम्ही बोललो, विसरा, आजपासून इथूनच विसरा. आदरणीय पटोळे साहेब, नाही तर बहुत आहे, किती सर्वच काही आहे, आपल्याला काही करायचं नाही, काही करायचं नाही आपल्याला. आज ते उड्डाणपुलाचं काम चालू आहे, सिमेंट रोडचं काम चालू आहे. का तुम्ही 2018 मध्ये निवडणुकीमध्ये पूर्ण 11 लोकांनी मतदान केलं का नाही? मला एकट्याला केलं का? मला एकट्याला केलं का? ते जे काम होतं ते सर्वांचेच होतं ना. मी म्हणलं का कधी? मी न केलं कधीच नाही, म्हणणारी नाही. परंतु कसं खायचे आहे तर ज्याला चांगल्यानं खा ना, खप खप खान का नाही तर बिमार होऊन जा, हळूहळूच खाणं पडते नाही का? कोण चोर आहे कोण का आहे ते त्या तिथं दिसल. कोणावर तुम्ही खोटं आरोप लावून का लावून, जेवढा संस्थेमध्ये जेवढं काम करायचं होतं, जेवढा संस्थेचा पैसा वाचवण्याचा होता तेवढं तेवढं जीवात जीव असेपर्यंत वाचवण्याचंच काम करीन बिलकुल. आणि ज्या लोकांनी संस्थेला डुबवण्याचं काम केलं त्याला आम्ही सोडून राहिलो. डुप्लिकेट पावत्या छापल्या, तो मंडळाचे माजी सहसचिव त्याला पदावून काढला, चंदू पटवर्धन, रमेश साखरे मरण पावले, त्यांनी त्या आमसभेमध्ये काढलं. आज एकाने डुप्लिकेट पावत्या छापला, का केलं हो तुम्ही ना? का केलं? सोडलं त्याला. आज बिल उभारणं चालू आहे. माझं काम नाही आहे, पण तुमच्या सहकार्याचे आहे ना मी करतो आहे आणि पुढे बी करीन. तुमच्या घरी वोट मागायला येणार नाही. ज्याचे कर्म चांगले, ज्याचे योग असेल, कोणी असेल, तो निवडून येणार आहे यात दुमत नाही. तुम्ही किती प्रयत्न करा. मग अशी याच्या डोक्यावर हात ठेवला मी ना वासुदेव पडळेच्या, हा प्रेमाच्या हात होता. ते म्हणजे भस्मासूरच्या का का होय? आता तुमचे जसे विचार होईल तसं होईल. त्या अरे मी प्रेमाच्या हात ठेवला बापा, मी त्याच्यापेक्षा मोठा हो ना, अध्यक्ष म्हणून नाही, वयाने बी मोठा हो. जेवढे इथं पदावर आहे त्या सर्वापेक्षा वयाने मोठा हो मी. आणि म्हणून सर्वांचे गोटे बी सहन करावं लागते नाही का? ज्याच्या घरी बोरीचे झाड आहे ते एक एक मारते का नाही बोरं पाडाले, तसं आपल्याला मारते चालते, गोटे बी फुल बनते. म्हणून आपण सर्वांनी फुलासारखं वागावं, फुलासारखं राहावं अशी आजच्या प्रसंगी विनंती करतो. आणि पाचले आता इथं 10 मिनिटं कमी आहे. मंगरली गाव तुम्ही नाव ऐकता नाही का? तुम्ही मंगरली गावचं नाव ऐकता नाही का? परंतु त्या गावामध्ये का घडलं, का घडत आहे, कोणी सांगितलं हो तुम्हाला? ज्या इथं बाबांना दुधाचा चहा मिळाला, सेवकाच्या विनंतीवरून बाबांनी सांगितलं तो विनंती कर. तो सेवक म्हणे बाबा तुम्ही करा, तुम्ही विनंती करा म्हणे की मेरे बाबा मेरे घर को आए, माझे बाबा माझी घरी आलेले आहेत, माझ्या बाबाला दुधाचा चहा प्यायचा आहे. त्या सेवकाने सांगितलं बाबा माझे एवढं वय झालं, एकदा दुवारी केल्यावर दुसऱ्यांदा दुवारी होत नाही. बाबांनी त्या सेवकाला विनंती करायला लावली, तू विनंती कर म्हणे. आता त्याला भीती होती की गाय म्हैस दूध देते का नाही देत, पण शब्द कोणाचा होता? बाबाचा. बाबाचा शब्द असल्यावर तुमची जीवनामध्ये कधी हानी होणार नाही. फक्त स्वार्थ नाही पाहिजे, निस्वार्थ पाहिजे, तुमचा निस्वार्थ भाव पाहिजे. त्यांनी विनंती केली, थाप मारली आणि 2 लिटर दूध त्या म्हशीनं दिलं. आणि सेवक लोक मग त्याच्याकडे गेले, कारण सेवक हुशार आहे ना, नाही का? स्वार्थ आहे किंवा मला अजून जास्त भेटलं तर. त्यांनी 2 लिटरचा चहा मांडला, चहा झाला आणि तो सेवक पुन्हा बाबाला म्हणते, बाबा आता दुसरी म्हैस दूध देईन का? आता तू पाय म्हणे. किती हुशार आहे हो. अहो तुम्ही ते शक्ती ओळखा ना, कशाला हे मायकोर बोलता? झगडा करायचा, बोलायचे आहे. एक चित्त, एक लक्ष, एक भगवान, या मनीप्रमाणे तुम्ही कार्य करा. त्याला अगरबत्तीला ध्यायाची तिजोरी भक्तीसाठी ठेवा. उघड दार देवा, आता उघड दार देवा. तुम्ही कोणचं दार उघडता? स्वार्थाचे. सर्व सोडा, सर्व सोडा.
आमच्या लोकांमुळे जे काही लोक आहे त्याचा फायदा उचलून राहिले, लक्षात ठेवा. त्याला दोषी तुम्ही बी या, जसं मी दोषी आहो तसे तुम्ही बी. आपल्यामुळे लोक फायदा घेऊन राहिले तर फायदा घेऊ देऊ नका. आज या घाटबोरीच्या याच्यामध्ये आव्हान आहे मला, माझं आव्हान आहे तुम्हाला की आपल्यामुळे, आपल्या लोकांमुळे कोणी आपला फायदा उचलला नाही पाहिजे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि म्हणून बाबाने दिलेल्या तत्व शब्द नियमानं आपण सर्व त्या मंगरली का दूध झालं, सर्व झालं. हो, त्यांना आम्ही माहिती काढली. देशमुख साहेब होते, उराडे साहेब होते, अजून एक दोन संचालक असतील. गेलो आम्ही, त्याला विचारलं की बा दूध कुठं दिलं, का दिलं, ते घर कोणतं आहे? त्यांनी सांगितलं, त्या सेवकांनी सांगितलं, साहेब म्हणे या मार्गात जो सेवक 5 वर्ष राहील त्याला जीवनामध्ये कधी भूतबाधा होणार नाही. कोण म्हणे? तो सेवक मार्ग सोडला त्यांनी, पण मार्गाला अजूनही मानते. दुसऱ्या तिथून दूध.